Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये खास आपण चैत्र नवरात्री संबंधी काही माहिती जाणून घेणार आहोत, जी माहिती आपल्यासाठी खूप महत्त्वाची ठरणार आहे. आपल्याला कुलदेवीचा आशीर्वाद हा हवाच असतो आणि ह्या कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी नवरात्र उत्सव म्हटलं तर सगळ्यात मोठा उत्सव असतो. आता अश्विन शुद्ध प्रतिपदेपासूनही नवरात्र सुरू होतात, तेव्हाही आपण देवीची आराधना करत असतो आणि आता जे चैत्र नवरात्र सुरू आहे ते देखील अतिशय महत्त्वाचे आहे. बऱ्याच ठिकाणी घटस्थापना केली जात नसली तरीही दुर्गा सप्तशतीचे पाठ हे आवर्जून केले जातात आणि ते प्रत्येकाने करावे. त्यासाठी कुठलेही नियम नाही, म्हणजे जसं की आपण घटस्थापना केली तरच वाचायला हवं असा काहीही नियम नाही. तुमच्याकडे घटस्थापना नसेल तरीही तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ करू शकतात. आता नवरात्रीमध्येच नव्हे तर आपण इतर वेळेसही जेव्हा जेव्हा शक्य होतं तेव्हा तेव्हा दुर्गा सप्तशतीचे पाठ हे आवर्जून करा करायला हवे. या व्यतिरिक्त घरातील कुलस्त्रीने म्हणजेच घरातील महिलेने जर दररोज दुर्गा सप्तशतील दुर्गा सप्तशतीतील दोन दोन जरी अध्याय वाचले तरीही कुलदेवीचा आशीर्वाद संपूर्ण कुटुंबावर कायमस्वरूपी राहण्यासाठी मदत मिळते. तर कुलदेवीची आराधना कशी करावी यासंबंधीचे जे काही व्हिडिओ आहे ते आपल्या चॅनलवर बनवलेले आहे, ते तुम्ही बघू शकतात. आता आजचा जो व्हिडिओ बनवलेला आहे तो खास दुर्गाअष्टमी निमित्त असणार आहे, कारण बघा शनिवारी येत्या शनिवारी पाच एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आहे महादुर्गाष्टमी. दुर्गाअष्टमी म्हटलं तर अतिशय महत्त्वाचा दिवस. या दिवशी आपण जी काही सेवा करतो, जी काही आराधना करतो ते अतिशय लवकर आपल्याला फलदायी असे ठरत असतात. बऱ्याच ठिकाणी होम हवन केले जातात. आपल्या घरी तर आपण हवन करू शकत नाही, बरेच जण करतातही, पण प्रत्येकालाच ते करणं शक्य होत नाही. तर कमीत कमी जिथे होम हवन केलेले आहे त्या ठिकाणी जाऊन एक श्रीफळ त्या ठिकाणी आपल्याला अर्पण करायचं आहे. शक्य असल्यास देवी मातेची ओटी देखील या दिवशी भरली जाते. आता देवीची ओटी भरण्यासाठी साडी, चोळी जे काही गोष्टी आपल्याला सांगितलेल्या असतात त्या आपण नक्कीच करायला हव्या. पण अगदीच काहींची परिस्थिती नसेल सगळंच काही करण्याची, तर फुल फुलाची पाकळी म्हणून एखादा ब्लाऊज पीस आणि श्रीफळ हे जरी आपण देवी मातेला अर्पण केलं मनापासून तर त्याचा स्वीकार देखील माता लक्ष्मी आपली कुलदेवी आनंदाने करत असते. त्यामुळे फुल फुलाची पाकळी म्हणून माता लक्ष्मीला त्यासोबतच आपल्या कुलदेवीला काहीतरी अर्पण आपल्याला करायचंच आहे. त्यासोबतच दुर्गाष्टमीच्या दिवशी आपल्याला घरच्या घरी एक छोटासा उपाय करायचा आहे. तो जो उपाय आहे तो फक्त आणि फक्त आपल्या आर्थिक समस्या सुटण्यासाठी असणार आहे, कर्जाची समस्या सुटण्यासाठी असणार आहे. बघा, बऱ्याचदा आपण काम करतो पण त्या कामाला म्हणावं तसं यश मिळत नाही किंवा आपलं जो उत्पन्न आहे ते कमी असतं आणि खर्च जास्त होतो आणि मग आपल्याला सगळ्याच बाजूने प्रत्येक त्रासाला सामोरं जावं लागतं. मानसिक त्रास म्हणा, आर्थिक त्रास म्हणा. त्यामुळे ह्या त्रासापासून मुक्तता मिळण्यासाठी माता लक्ष्मीची, आपल्या कुलदेवीची आराधना करणं खूप गरजेचं असतं. त्यामुळे दुर्गाष्टमीच्या दिवशी तुम्हाला एक छोटासा उपाय करायचा आहे जो करणं प्रत्येकाला सोपं होणार आहे. त्यासाठी तुम्हाला फार काही खर्च करण्याची गरज नाही, वेळेचंही तसं बंधन नाही. तुम्हाला जेव्हा दिवसभरामध्ये शक्य होणार आहे तेव्हा तुम्ही कधीही हा उपाय करू शकतात.
हा उपाय करण्यासाठी तुम्हाला फक्त आणि फक्त लवंग लागणार आहे. लवंग म्हटलं तर विशेष अशी मानली जाते. आता आपला जो भारत देश आहे त्यामध्ये मसाल्यांची काहीही कमी नाही, पण हेच मसाल्याचे जे पदार्थ आहे जसं ते आपल्या जेवणाची चव वाढवतात तसंच आपल्या जीवनाची चव वाढवण्यासाठी म्हणजेच आपल्या जीवनातील ज्या अडचणी आहेत त्या दूर करण्यासाठी देखील हे मसाल्याचे पदार्थ जे आहेत ते खूप प्रभावीरित्या असं काम करत असतात. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे लवंग. बघा, लवंग म्हटलं तर आयुर्वेदानुसार तिचे खूप असे फायदे आहे. आपल्या आरोग्याच्या दृष्टीने आपण विचार केला तरीही लवंग खूप फलदायी अशी असते. त्यासोबतच जर आपण धार्मिकदृष्ट्या लवंगाचे काही उपाय केले तर त्याने देखील आपल्या अडचणी सुटण्यासाठी मदत मिळते. तर लवंग ही माता लक्ष्मीला, कुलदेवीला अतिशय प्रिय आहे. तुम्ही माता लक्ष्मीच्या मंदिरात किंवा कुलदेवीच्या मंदिरात जर कधी गेले असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला लवंगांची माळ बघायला मिळते. बरेच जण लवंगांची माळ कुलदेवीला अर्पण करत असतात. त्यासोबतच हनुमानाला देखील लवंगांची माळ अर्पण केली जाते. बऱ्याच जणांना हे ठाऊक नसेल, पण शनिवारच्या दिवशी तुम्ही जाऊन बघा, हनुमानाच्या गळ्यामध्ये तुम्हाला लवंगांची माळ बघायला मिळेल. तर असे हे जे लवंग आहे ते अतिशय उपयुक्त असे आपल्यासाठी ठरू शकतात. तर ह्याच लवंगांचा आपल्याला उपाय करायचा आहे. दुर्गाष्टमीच्या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला अकरा लवंग लागणार आहे. ह्या लवंग घेताना घरामध्ये अगोदरच्या लवंग असतील तर त्या घेतल्या तरीही चालणार आहे, पण त्या लवंगा खूप जुन्या नसाव्या. आत्ताच तुम्ही अलीकडे घेतलेल्या असतील तर त्या तुम्ही वापरू शकतात, पण त्यातल्या लवंगा जर तुटलेल्या असतील, त्याचं फूल पडलेलं असेल तर मग अशी लवंग मात्र चालणार नाही. त्यामुळे तुम्हाला चांगल्या पद्धतीच्या अकरा लवंग घ्यायच्या आहे. आता अकरा लवंग घेतल्यानंतर काय करायचं, आपली जी कुलदेवी आहे किंवा आपलं जे देवघर आपण जिथे ठेवलेलं आहे तिथे बसायचं आहे, आसन टाकायचं आहे. आसन टाकल्यानंतर आपल्याला एका प्लेटमध्ये ह्या अकरा लवंग घ्यायच्या आहे. आता लवंग घेतल्यानंतर देवी मातेला हळदी कुंकू वाहून आपण प्रार्थना करायची आहे. त्यानंतर जर तुम्ही दुर्गा सप्तशतीची पाठ करत असाल तर तो पाठ तुम्ही अगोदर करून घेतलेला असेल तर हरकत नाही, नसेल केलेला तर मग ही सेवा करण्याच्या अगोदर एक पाठ तुम्ही करून घेऊ शकतात. त्यानंतर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राची एक माळ जप तुम्हाला त्या ठिकाणी बसून करायची आहे. आता माळ जप करून झाल्यानंतर काय करायचं, ही जी लवंग आहे ती आपल्याला एक आपल्या हातावर उचलून घ्यायची आहे. म्हणजे बघा, एका प्लेटमध्ये ज्या तुम्ही अकरा लवंगा घेतलेल्या आहे त्यापैकी एक लवंग तुम्हाला उचलायची आणि उजव्या हातावर ठेवायची. उजव्या हातावर ठेवल्यानंतर तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. आता महालक्ष्मी अष्टकम तुम्ही गुगलवर सर्च केलं तर तुम्हाला त्या ठिकाणी बघायला मिळेल. तुम्हा तुमच्याकडे एखादी छोटी पोथी असेल तर त्यामध्ये बघून म्हटलं तर अतिउत्तम, नसेल तर तुम्ही मोबाईलवर बघून म्हणू शकतात. अशा प्रकारे एकदा एक लवंग उजव्या हातावर घेऊन एकदा महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे. त्यानंतर काय करायचं, ही जी लवंग आहे ती एकतर तुम्ही हातावर राहू द्या, नाहीतर माता लक्ष्मीच्या किंवा जी तुमची कुलदेवी आहे तिच्या चरणांजवळ, तिच्या फोटोजवळ तुम्हाला अर्पण करायचे आहे. एकतर हातावर राहू द्या किंवा लगेचच अर्पण करून द्या. त्यानंतर दुसरी लवंग हातावर घ्यायची आहे, दुसऱ्यांदा महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे आणि पुन्हा तसंच करायचं आहे. त्यानंतर तिसरी घ्यायची, चौथी घ्यायची, पाचवी घ्यायची, अशा अकरा लवंग ज्या आहे त्या वेगवेगळ्या पद्धतीने एक एक करून आपल्या हातावर घ्यायच्या आणि अकरा वेळेस महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे. महालक्ष्मी अष्टक म्हणत असताना शांततेनं अगदी डोळ्यासमोर सकारात्मक भाव आणून ठेवायचा आहे. अतिशय हळुवारपणे शांततेने म्हणायचं आहे. प्रत्येक शब्दाचा अर्थ आपल्याला समजायला पाहिजे अशा पद्धतीने ते म्हणायचं आहे. त्यानंतर अकरा वेळेस म्हणून झाल्यानंतर ह्या अकरा ज्या लवंग आहे त्या तुम्ही एकतर अगोदर अर्पण केलेल्या असतील, नाहीतर मग तुम्ही सगळ्या हातावर ठेवून अर्पण करणार असतील तरीही हरकत नाही. त्यानंतर देवी मातेला हात जोडून प्रार्थना करायची आहे, तुमची जी काही अडचण आहे ती सांगायची आहे आणि तुझा आशीर्वाद आमच्या घरावर, कुटुंबावर कायमस्वरूपी राहू दे अशी देखील मनोभावे प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीचा हा छोटासा उपाय तुम्हाला महालक्ष्मी अष्टकचा दुर्गाष्टमीच्या दिवशी करायचा आहे. दुर्गाष्टमी ही विशेष तिथी मानली जाते, पुन्हा एकदा सांगत आहे, त्यामुळे ह्या दिवशी हा उपाय आवर्जून करा. आता ह्या ज्या लवंग आपण अर्पण केलेल्या आहे त्याचं नंतर करायचं काय, तर ही सेवा करून झाल्यानंतर तुम्ही दूध साखरेचा किंवा जे काही गोडाचं काही बनवलेलं असेल तर तो नैवेद्य म्हणून तुम्ही आपल्या देवी आईला दाखवू शकतात. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर ह्या ज्या लवंग आहे त्या माता लक्ष्मीजवळ किंवा तुमच्या कुलदेवीजवळ तुम्ही ठेवलेल्या असतील तर त्या ठिकाणी तशाच राहू द्यायच्या आहे. आता दुसऱ्या दिवशी म्हणजेच नवमीच्या दिवशी ह्या ज्या लवंगा आपण ठेवलेल्या आहे त्या सकाळी आपल्याला उचलून घ्यायच्या आहे आणि ह्या लवंगा एका लाल कपड्यामध्ये गुंडाळून आपल्या तिजोरीमध्ये ठेवायच्या आहे किंवा ह्या लवंगांपैकी एक एक लवंग काढून तुम्ही तुमच्या पाकिटात ठेवली तरीही चालणार आहे, पण मग तिची व्यवस्थित काळजी घेता आली पाहिजे. तर अशा पद्धतीने ह्या लवंगांचा उपाय तुम्ही करायचा आहे. आता ह्या लवंगा किती दिवस ठेवायच्या, तर बघा ह्या लवंगा तुम्ही साधारणतः प्रत्येक महिन्याला अष्टमी येत असते, त्या अष्टमीपर्यंत जरी ठेवलं किंवा त्या अष्टमीला तुम्हाला पुन्हा ती लवंग काढून जर ही सेवा परत करायची असेल तर तुम्ही त्यासाठी नवीन लवंग घ्या आणि ज्या जुन्या लवंगा आहे त्या एक तर तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ शकतात, कारण लवंग खाल्ली जाते हे तुम्हाला ठाऊक आहे, तर प्रसाद म्हणून एक एक करून तुम्ही खाऊ शकतात किंवा एखादा गोडाचा पदार्थ बनवला तर थोडं थोडं करून त्यामध्ये देखील वापरलं तरीही चालेल किंवा अगदीच तुम्हाला त्या खराब झाल्यासारखे वाटत असतील तर तुम्ही त्या वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करून दिल्या तरीही चालतील. बघा अशा पद्धतीने करून बघा, पण शक्यतो निर्माल्यात टाकू नका, शक्यतो त्याचा वापरच करा किंवा दुसऱ्या दिवशी आपण जसं उचलायला लावलेलं आहे तशा पद्धतीने तुम्ही उचलल्यानंतर एखादी लवंग तिजोरीमध्ये ठेवा, एखादी आपल्या पाकिटात ठेवा, एखादी मिस्टरांच्या पाकिटात ठेवायला द्या आणि बाकीच्या ज्या लवंगा आहे त्या तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ देखील शकतात. आता मासिक धर्म असेल तर ही सेवा त्या महिला करणार नाही, या व्यतिरिक्त घरातील दुसरी व्यक्ती जर कोणी ही सेवा करणार असेल तर निश्चितपणे तिने करावं. त्यानंतर सूतक असेल तर मग कोणालाच ही सेवा करता येणार नाही. तर याबाबत तुम्हाला शंका वाटत असेल तर तुम्ही अजूनही कमेंट करून विचारू शकता, त्याचं उत्तर देण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेल. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारचं बेल बटन देखील प्रेस करून ठेवा. धन्यवाद.